मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला शिंपल्या पाहायला मिळणार आहेत ज्या आपण काढणार आहोत त्या. तर मित्रांनो, शिंपल्यांचा आपल्या मानवी शरीरासाठी खूप मोठ्या प्रमाणात फायदे असतात, ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे आणि ते तुम्हाला ऐकायलाही मिळेल जे काही फायदे आहेत ते. असं पण तुम्ही शिंपल्या तुम्हाला माहितीच असतील, ह्या पण त्यातमध्ये खाऱ्या पाण्यालाही मिळतात आणि गोड्या पाण्यामध्येही मिळतात. तर ह्या ज्या आपण शिंपल्या काढतोय त्या तलावामधील गोड्या पाण्यामध्ये असणाऱ्या शिंपल्या असणार आहेत. चला तर पुढे कंटिन्यू पहा.
जाऊया ताडगोलेवर.
आता मरू ते तळगुल्यावर, त्याच्यात आहे काय कुठं,
अरे अजून आहे तुला
आता काय नाही, संपलं.
चार गोले खायला जातो पूर्ण अंगावर तेव्हा इथपासून इथपर्यंत.
ह्या बघा मित्रांनो, आपल्याला ना एवढ्या टोटल शिंपल्या भेटलेल्या आहेत. त्या अर्धे तिकडे आहेत, अर्धे इकडे आहेत आणि अर्धे एक पाटी एक पिशवी तिकडे पाठीमागे. बरे पटापट. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आहे ना शिंपल्या नाही जाणार आहोत तलावामध्ये. तर आपल्याला किती शिंपल्या मिळत आहेत त्या तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार नाही. आपण मित्रांनो एकटे नाहीत, आपण 5-6 जणांचा ग्रुप एक बनवून जाणार आहोत, पण सर्व आपण एकाच ठिकाणी तलावावर मिळणार आहोत. तर चला मित्रांनो, पुढे कंटिन्यू पहा आपल्याला किती शिंपल्या भेटतात ते आणि ज्या काही शिंपल्या भेटतात ते तुम्हाला मी दाखवणार आहेत. आणि आपण कशा शिंपल्या काढतोय ना तलावामध्ये तेही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि या शिंपल्या मित्रांनो आहे ना गोड्या पाण्याच्या आहेत, खाऱ्या पाण्याच्या नाहीत. आणि आपण खायला खूप चांगले असतात आणि या आपल्या शरीरासाठी त्याच्यामधून खूप उपयोग होणारा असतं त्या शिंपल्यांमधून. तर चला मी तुम्हाला दाखवतो आपल्याला किती शिंपल्या भेटतात त्या. तर मित्रांनो, आता आपण आहे ना आगासन गाव साईडला चाललो आहे आणि आगासन गावामध्ये एक मोठं तलाव आहे, तिथे जाऊन आपण शिंपल्या काढणार आहोत. जास्त वेळ न लावता आपण डायरेक्टली तलावावर भेटणार आहोत मित्रांनो आपण. तर चला मित्रांनो, पुढे हा व्हिडिओ कंटिन्यू पहा. खूप वेगळाच हा व्हिडिओ होणार आहे आपल्या चॅनलवर, कारण आज आपण पहिल्यांदा हा व्हिडिओ बनवतोय शिंपल्या काढण्याचा आणि तेही तलावामध्ये जाऊन. आणि हे तलाव मित्रांनो पहिले सांगितल्याप्रमाणे गोड्या पाण्याचं तलाव आहे. तर बघूया आपल्याला किती शिंपल्या मिळतात.
तिकडे जवळ जा त्यांच्या.
तर मित्रांनो, आत्ताही ना आपण तलावामध्ये उतरलो आहे.
तिथं जाय पाहिजे आंघोळ करायला.
पाहू शकता तुम्ही तलावाचं पाणी बघा, एकदम मस्त फुल भरलेलं आहे.
माती.
आपल्या जवळजवळ मानेपर्यंत पाणी आलं आहे तलावाचं, म्हणजे एवढं खोल आहे तलाव तिथे एक साईडला. आतमध्ये त्याची खोली थोडंसं पुढे गेलो ना तर अजून खूप जास्त आहे, पण आपण तिकडे एकदम खोलावत नाही जात, आपण साईडलाच होत थोडेसे. तर पण आपल्या मानेपर्यंत पाणी आहे आणि त्याच्यातून आपण आता शिंपल्या काढणार आहोत. तर मित्रांनो, पाण्याची लेवल जास्त असल्यामुळे आहे ना पाण्यात बुडून काढता खाली येत नाही शिंपल्या, म्हणजे काढल्या तरी नेमकं आपल्याला पाणी वरती उचलतोय, आपण पाण्यावर तरंगले जातोय, त्याच्यामुळे जास्त टाईम पाण्याखाली राहता येत नाही. आणि आतमध्ये दगड काही नसल्यामुळे पूर्ण पाण्यामध्ये आपल्याला सपोर्ट घेता येत नाही कसलाच, त्याच्यामुळे आपण लवकर बाहेर निघालो जातोय पाण्यातून. आता हा बघा एक भाऊ एक पाण्यात बुडला आहे, पण बघा तो पुन्हा लवकर आला तसाच, कारण खाली सपोर्ट नाही आपल्याला, कुठल्याच प्रकारचा दगड ना काही भेटत, त्याच्यामुळे आपल्याला पाण्यात जास्त टाईम पण राहता येत नाही. तो बघा आता दुसरा एक भाऊ पाण्यात गेला आहे, हा थोडासा जास्त टाईम राहत होता खाली पाण्यामध्ये. आणि जेव्हा पण बुडतो ना आपण पाण्यामध्ये तर मित्रांनो आपल्याला जवळजवळ 2, 3, 4 अशा शिंपल्या भेटत आहेत.
तुला मगाशी वर तवा नाही.
आणि मी माझे हा आणि बाकीचे आहेत ना सर्व, आपण काही जण पायानेही काढतोय आणि मी शक्यतो त्याच्यामध्ये पायानेच काढलेत.
मग
शूट करायला मी दुसऱ्याकडे दिलं होतं हे, आणि मी स्वतः तलावामध्ये उतरून शिंपल्या काढतोय.
मगाशी वर तवा नाही.
तर मला थोडंसं मी बुडण्यापेक्षा पायाने काढलेले जास्त शिंपल्या, ते तुम्ही पाहायला मिळेलच तुम्हाला कसं पुढे आपण शिंपल्या किती काढलेत त्या. आता तुम्ही बोलाल पायाने कशा काढले, तर पायाने मित्रांनो आहे ना असं पूर्ण खाली थोडंसं चिखल आहे, त्या चिखलामध्ये पायाने असं राखून ते जी शिंपली असेल ना तर ती जिवंत शिंपली असते, ती उभी असते मातीमध्ये, ती आडवी नसते. तर ते मातीमध्ये उभी असल्यानंतर पायाला आपल्याला लागते नेमके, पाय दिल्यानंतर वर मग तिला पायाने उचलून वरती घेतलेले आहेत. अशा खूप जवळजवळ शिंपले पकडले, ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेलच. मित्रांनो शिंपल्यांपासून होणारे काही फायदे मी थोडक्यात तुम्हाला सांगत आहे. झिंकचा समृद्ध स्रोत म्हणजे शिंपले. शिंपले झिंकने भरलेले असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त आहेत. प्रोटीनचं उत्तम उदाहरण म्हणजे मित्रांनो शिंपलेच आहेत. हे मांसाहारी लोकांसाठी उच्च प्रतीचे प्रोटीन देतात, जे स्नायूवाढीस मदत करतात. आणि जर का मित्रांनो ज्यांना हृदयविकाराचा आजार असेल त्यांच्यासाठी खूप फायद्याचे आहे. यामध्ये ओमेगा-3 अँटीॲसिड असते, जे हृदयाचे आरोग्य सुधारते आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवते. त्याचबरोबर मित्रांनो त्वचा, केस आणि नखांसाठी उपयुक्त आहे. यात झिंक, सेलेनियम आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्ये असतात, जी त्वचा आणि केसांच्या आरोग्यास मदत करतात. शिंपल्या ह्या अँटीऑक्सिडंटचा स्रोत आहे. हे पेशींचे नुकसान रोखणारे अँटीऑक्सिडंट्स पुरवतात. लोह आणि B12चा चांगला स्रोत असल्यामुळे अशक्तपणा आणि थकवा कमी करण्यासाठी उपयुक्त आहेत. असे काही मित्रांनो होणारे फायदे आहेत आपल्यासाठी.
आता आपण मित्रांनो आहे ना, आपण तलावामधून बाहेर निघत आहोत, कारण जेवढे शिंपल्या काढले तेवढे आता सध्या आपल्याला तर बस झालेत. तर आता आपण बाहेर निघूया आणि आपण पाहूया किती आपल्या शिंपल्या मिळालेत त्या.
घ्या टाकून दे, खराब झाली. त्या दोघांना टाकून दे.
अरे टाकून नको देऊ.
इतक्या बडेचा
इथं मध्ये घरात सगळ्यांच्या सारख्या वाटण्या करा. मी आम्हाला वाटणे ते इथं पसाभर आम्ही इथून बाहेरच्या बाहेर गेलो असतो.
त्या जाळ्यात अडकवले हो वरदा.
आता मरू ते तळवल्यावर त्याच्यात आहे काय कुठं?
अरे अजून आहे तुझा?
आता काय नाही, संपलं.
चार गोल खायला जातो पूर्ण अंगावर तेव्हा इथपासून इथपर्यंत.
चांगलीच हे पिकलीत वरती. उचकी लागली मला,
घेतलं की वैसे बोट मार.
नको.
भरतदा मी आणि विशालदा
मित्रांनो, तर ज्या आपण शिंपल्या काढलेत ना त्या पाण्यामध्ये धुवून आणि साफ थोडेसे जे काही मातीवाले आहेत मेलेले आहेत त्या काढून टाकून आपण वाटून घेत आहोत.
कोण काहीच नाही.
खातो खातो.
एवढेच भेटले का या?
तीनच वाटणे आहेत त्या. एवढे तीनच वाटणे. ओमकार पण आमच्या इथेच आहे. अरे विमल पडलाय झोप चांगला आहे तो, तिच्या
चांगले तरी येऊन भेटले.
तो ते ह्याच्या त्या पाकड्या कोण आहे तो हेच काय
आला भरलेला आहे तो.
ए राजनिवास आहे का रे?
उद्याच
अरे घ्या घ्या घ्या,
बघा दोघांमध्ये
मला नको, मला तुला घेऊन जा तुला.
तुम्ही दोघं जण आहो, घ्या.
या दोघांमध्ये
आता मी नाही बरंच आहे, दुसरा कोण आहे
कोण? मी नको, मला नको, ते मामाला घेऊन जाऊ दे. पाहिजे तर तुम्ही दोघात घ्या.
नाही, मला नको, चित्रा खाते, चित्रा खाते ती.
का रे बा? तू खाईत नाही?
नको दे, नाही ती पण खात
दोघांमध्ये
मग तुला नेत नाही
तर मामा घ्या तुमची
मग मामाला दे थोड्या.
मला मला नको एवढे, मला नको, मी पण मी एकटाच आहे तो.
खाली घ्या पिशवी.
घ्या घ्या,
तर भरत मामी आहे
आणि मग ते आम्हाला बदल एवढी आहे.
टाक टाक.
ती घ्या, त्या काय विशालला पण नाही घ्या तेवढ्या.
नको एवढे नको आम्हाला, मला दहा असेल.
त्या दोघांमध्ये घ्या इक्वल करून.
अरे भरत चित्रा खाईल नाही.
अरे घे त्यातले थोड्या, इथं वाटण्या काय घालतो,
नाही खात ती, नाही
हा,
घे लवकर
खात ती. काय
अरे व्हायचं नाही.
रे.
हाय कोण इथं खायला? मी तर नाही खात.
त्यातले घे थोडे, त्यातले काय काय गाडीची चावी कुठे आहे?
इथे मामा खाली घेत नाही पिशवी. मामा घ्या खाली पिशवी.
नाही थांब, मी नाही घेतो बस झाले. टेन्शन नाही मग बसले बसले
बरोबर या, भरे भर पटापट.
तिथपासून सोडून दिल्या हो. ए चला बर
बरे भर
ह्या बघा मित्रांनो, आपल्याला ना एवढ्या टोटल शिंपल्या भेटलेले आहेत. त्या अर्धे तिकडे आहेत, अर्धे इकडे आहेत आणि अर्धे एक पाटी एक पिशवी तिकडे पाठीमागे.
बसला बसला त्याच्या नाती काय तशी खाली बसली असेल.
भरे पटापट.
चिखल बघ
अरे लागला पाठी,
भर लवकर चल.
उचकी लागली मला.
बाबू, टाक तो काय टाकायचं नाही लवकर.
विशाल टाक पटापट.
हा एक मोजून टाकतो तो. लिव्या तो लिव्याच राहायचं तो.
ही बघा खराब आहे ही
हे सर्व आपण शिप्या काढायसाठी होतो.
होई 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 मोठी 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 होई. हे काय मेच्या 15-20 तारखेला आलो ना, 15 10-15 तारखेला.
मानगावला पण बरंच नाही भेटतात.
मानगोल नदीत चांगले भेटतात तिथे. नशीब मुंबई ठिकाणी पण चांगले भेटते.
आम्हाला पण दाखव.
घेतलं तुला हे काय मग.
झालो कुठे तरी.
हे सुशील, सुशील गेला पाणी नका.
आता परत जाऊ पाण्यात.
पाणी.
तिथं गेला, तिथनं परत आला.
पाणी खा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा व चॅनलला नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आपण घरी निघण्याचा वेळ झालेली आहे आणि आपण थोड्याच वेळात घरी निघणार आहोत.
क्वार्टर वाट बघते.
हे गण्याला नको ना.
व्हिडिओ कसे वाटले हे मित्रांनो कमेंट करून नक्की कळवा.
विचारा त्याने.
गण्या
चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मासं बघ इथे,
बसलो.
माझं बघा इथे कडेला आहेत मासं.
हे कशी काय पेट्रोल वरती आहे का कशी काय?
काय माहिती कशावर आहे ते.
भेटत नाही मासं.
तिथे फोटो काढायला पाहिजे होते.